राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रचाराचा आज शुभारंभ होणार आहे. आज नारळ फुटणार आहे. अजितदादा, उपमुख्यमंत्री अजित पवार हे स्वतः तळवडेमध्ये एक सभा घेणार आहेत आणि चिखलीमध्ये एक सभा घेणार आहेत. म्हणजे प्रभाग क्रमांक 1 आणि प्रभाग क्रमांक 12. प्रभाग क्रमांक 12मध्ये सीमा धनंजय भालेकर, शरद भालेकर, पंकज भालेकर आणि चारुलता सोनवणे यांचा प्रचाराचा शुभारंभ. तर तिकडे प्रभाग क्रमांक 1 मध्ये विकास साने, यश साने, साधना नेताजी काशीद, संगीता प्रभाकर तामणे या त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या पॅनलच्या उमेदवारांचा प्रचार सुरू होणार. थोडक्यात 8 उमेदवारांचा प्रचार, पण आजूबाजूला त्याचा परिणाम. पण Pimpri Chinchwad शहरातील राष्ट्रवादी काँग्रेसची ही पहिली प्रचार सभा आहे अजित पवारांची. ती अत्यंत महत्वाची यासाठी आहे, या पुढच्या 15 दिवसामध्ये, 15 तारखेला मतदान आहे, 16ला मतमोजणी आहे, या पुढच्या 15 दिवसामध्ये या शहरामध्ये प्रचाराचा जो धुराळा उडणार आहे तो कोणत्या दिशेने जाणार आहे ते अजित पवारांची सभा ठरवणार आहे. अजित पवारांची सभा यासाठी महत्वाची आहे. मी काय भाजपचा याचा राष्ट्रवादीचा प्रवक्ता नाही, पण मी जरूर सांगतो की आतापर्यंत भाजपने गेल्या 15 दिवसामध्ये जी वातावरण निर्मिती केली की राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेनेचे 20-22 माजी नगरसेवक फोडले, ते त्यांच्यामध्ये घेतले, त्याच्यामुळं भाजपच एकतर्फी सत्तेत येणार की काय असं ते एक वारं व्हायला लागलं होतं. या वाऱ्याला कुठंतरी छेद द्यायचे, या सगळ्या प्रवाहाला छेद द्यायचं काम कदाचित अजित पवारांच्या या सभेने होणार आहे. यापूर्वी दोन जनसंवाद सभा अजित पवारांनी घेतल्या होत्या महापालिका निवडणुका डोळ्यासमोर ठेवून, एक पिंपरीला एक चिंचवडला. त्याला प्रचंड मोठा प्रतिसाद मिळाला, 1,500-1,500-2,000 हजार तक्रारी आल्या, त्याचं निवारण सुरू झालं वगैरे वगैरे. त्यावेळेस लक्षात आलं की इथं प्रचंड खदखद आहे, ही खदखद कोणीतरी बाहेर काढली पाहिजे. आणि अजित पवारांनी पिंपरी चिंचवडला ज्या जनसंवाद सभा घेतला तशी भोसरीला एक जनसंवाद सभा होणार होती, पण ती राहिली, ती झाली नव्हती. आता या प्रचाराच्या निमित्ताने अजित पवार मला वाटतं तिथे काय काय बोलणार याच्याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. त्यातल्या त्यात हा भोसरी विधानसभा मतदारसंघ म्हणजे आमदार महेश लांडगे यांचा मतदारसंघ, 3 वेळा ते आमदार झालेले आहेत आणि अजित पवारांना थेट अंगावर घ्यायचं काम त्यांनी केलेलं आहे. भाजपने त्यांना त्याचा तोच एक निकष पकडून, त्यांची ती एक जमेची बाजू पकडून की अजित पवारांना थेट चॅलेंज देणारा भाजपचा आमदार म्हणून त्यांनी महेश लांडगेंना पुढे केलं आणि वेगवेगळे विषय, हिंदुत्वाचे विषय वगैरे काढले. पण आता महत्वाचा विषय असा आहे, या पुढच्या 15 दिवसामध्ये प्रचाराचा नेमका रोख कोणावर कसा असेल, प्रचाराचे विषय काय असतील ते आजच्या सभेने ठरणार आहे. म्हणून ती सभा अत्यंत महत्वाची आहे. राष्ट्रवादी काँग्रेस जी आता एकदम थोडक्यात बॅकफुटला गेलेली आहे, कदाचित या सभेमुळं, अजित पवारांच्या सभेमुळं त्या राष्ट्रवादी काँग्रेसला पुन्हा एक बळ मिळेल, ताकद मिळेल आणि कार्यकर्ते जोमाने कामाला लागतील. सभेत अजित पवार काय बोलतात, कोणत्या विषयावर बोलतात याकडे लक्ष आहे. परंतु मला अंदाज असा आहे कदाचित या शहरातले गेल्या वर्षभरातले जे हॉट टॉपिक्स आहेत, जे प्रचारामध्ये मतदारांना आकृष्ट करणारे विषय जे आहेत ते कोणते आहेत? या शहराचा विकास आराखडा, शहर विकास आराखडा, डीपी प्लॅन, हा डीपी प्लॅन त्याच्यामध्ये भाजपने प्रचंड मोठा फ्रॉड केला आहे. म्हणजे भाजपची 5 वर्षाची 2017 पासून तर 22 पर्यंतची कारकीर्द, 22 पासून तर आतापर्यंत 4 वर्षाची प्रशासकीय राजवट, याच्यामध्ये झालेला प्रचंड मोठा भ्रष्टाचार हा सगळ्यात मोठा प्रचाराचा केंद्रबिंदू असू शकतो. कारण त्याच्यामध्ये भरपूर मुद्दे आहेत. 2017ला अजित पवारांची या शहरातली सत्ता गेली, भाजपने हिसकावून घेतली, त्याचे सल अजित पवारांच्या मनामध्ये आहे अजूनही, की आपण ह्या शहरासाठी 92 पासून तर आतापर्यंत काय काय नाही केलं. या शहरातले सगळे प्रशस्त रस्ते जे केले त्याला कारण अजित पवार आहेत. या शहरातली उद्यानं, जलतरण तलाव, मोठमोठे मैदानं किंवा बाकी इतर मोठमोठे प्रोजेक्ट जे अजूनही हे शहर बाहेर राज्यामध्ये संपूर्ण ओळखलं जातं ते अजित पवारांचं शहर म्हणून ओळखलं जातं, बारामती खालोखाल. त्याच्यामुळं इतकं असतानाही 2017ला आपली सत्ता गेली. कशामुळं? एक किरकोळ 2-3 विषय भ्रष्टाचाराचे होते, ज्याच्यामुळं म्हणजे विठ्ठल रुक्मिणी मूर्तीचा प्रचार जो 1,500 रुपयाचा, 1,500 रुपयाची मूर्ती 3,950ला घेतली, तो एक मुद्दा फार गाजला. भाजपने त्याची इन्कॅशमेंट केली, महिनाभर ढोल बडवले, ते तर त्याचा फटका फार मोठा अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला बसला, कारण ते उत्तर देऊ शकले नाहीत त्याच्यावरती. आता त्याच्यापेक्षा शेकडो पटीने मोठे मोठे भ्रष्टाचाराची प्रकरणं भाजपची आत्ता आहेत, त्या विषयावर अजित पवार काय बोलतात ही ह्याच्याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. जर ते विषय त्यांनी चव्हाट्यावरती आणले, लोकांना ते दाखवून दिले, त्यातला कोणकोणता भ्रष्टाचार झाला, किती झाला, या विषयावर त्यांनी जर स्पष्टीकरण दिलं किंवा त्याच्यावरती पोलखोल केला सगळा भाजपचा, तर मला वाटतं राष्ट्रवादीच्या बाबतीत मतदार नक्कीच विचार करायला सुरुवात करतील. प्रमुख मुद्दे कोणते त्यातले? प्रमुख मुद्दे आपण जर त्याच्यात पाहिलं तर तुम्हाला 17 ते 22 भाजपची राजवट, तिथं स्मार्ट सिटीच्या नावाखाली धुवाधार बॅटिंग झालेली आहे. प्रशासकीय राजवटीमध्ये कोणाचंही नियंत्रण नव्हतं, परंतु सेंट्रल गव्हर्नमेंट राज्यात आणि केंद्रात भाजपचे सरकार, त्याच्यामुळे अप्रत्यक्षरित्या जबाबदारी त्यांची. भ्रष्टाचाराचे आरोप झाल्यावर तर भाजपची मंडळी म्हणतात की ते प्रशासकीय राजवट होती, आमचा काय संबंध आहे. सगळं सूत्रसंचलन पण राज्याच्या हातात होतं ना, त्याच्यामुळं एवी तेवी त्याचा बाप कोण असेल तर ते भाजप येतं, त्याच्यामुळे भाजपवर बोट दाखवणं साहजिक आहे. मी सुरुवातीला सांगितलं, शहर विकास आराखडा, डीपी, टिप्पी, SRA, नदी प्रदूषण, कुदळवाडी हे 4-5 मुद्दे फक्त प्रचारामध्ये अत्यंत ठळक असणार आहेत. डीपीमध्ये शहर विकास आराखड्यामध्ये भाजपने कशा प्रकारे हस्तक्षेप केला, जो मूळ डीपी विजय शेंडे यांनी तयार केला होता तो हा मूळ डीपी नाही, हा दुसराच डीपी आहे. त्यावेळेस आयुक्त शेखर सिंग यांनी त्या मूळ डीपी त्यांच्या कस्टडीत ठेवला आणि त्यांच्या मनमानी पद्धतीने डीपीमध्ये फेरफार केले. बिल्डरच्या आरक्षणातल्या जागा सगळ्या वगळल्या, भूमिपुत्रांच्या, शेतकऱ्यांच्या, गाववाल्यांच्या जागा सगळ्या आरक्षणात टाकल्या. हा मोठा फ्रॉड आहे. ज्या ठिकाणी टेकडी, हरित टेकडी असते संपूर्ण, तिथं ग्रीन झोन असतो, तिथे काही खोटी घरं दाखवली तर येलो बेल्ट केला.
नदीची पूररेषा पवना, इंद्रायणी, मुळा ह्या तिन्ही नद्यांच्या पूररेषा बदलल्या. या शहरातल्या शेकडो, हजारो हजारो जवळपास जी सामान्य लोकांची घरं आहेत त्याच्यावरतून रस्ते टाकले, जे शेंडे यांनी केलेल्या आराखड्यामध्ये नव्हते. हा त्यातला एक आणखी मोठा फ्रॉड. कत्तलखाना कुठे केला या डीपीमध्ये? आळंदी रस्त्यावरती. सीएमला देवेंद्र फडणवीसांना तो रद्द करण्याची घोषणा करावी लागली, कारण त्याचा भाजपला फार मोठा फटका बसणार होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक जे पिंपरी चौक होते त्या शेजारी रमाबाई आंबेडकरांचं स्मारक व्हावं म्हणून प्रस्ताव आहे, तर त्या जागेवरती पोलीस स्टेशनचं आरक्षण टाकलं. म्हणजे इतके इतके ह्या डीपीमध्ये इतके प्रचंड मोठे घोटाळे झालेले आहेत. ते सगळे घोटाळे हे या प्रचाराचा मुद्दा ठरू शकतात. चिखली कुदळवाडीला सभा आहे. मुळात कुदळवाडीमध्ये झालेली अतिक्रमण कारवाई फेब्रुवारीमधली 4,500 पानात अतिक्रमण पाडले, पण त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा जर कोणता फटका बसला असं 1200 स्मॉल स्केल इंडस्ट्रीज, लघुउद्योग त्याच्यामध्ये अक्षरशः झोपले, भुईसपाट झाले. त्यांची CNC machine, VNC machine कोट्यवधी रुपयाच्या माती झाली त्याची. 1 लाख तिथला रोजगार गेला. तिथला जो स्थानिक भूमिपुत्र होता त्या भूमिपुत्रांच्या बाबतीमध्ये त्यांचं महिन्याला जवळपास 4-5 कोटी रुपये तिथल्या लोकांना भाडं मिळायचं, ते भाडं बंद झालं. असं प्रत्यक्ष अप्रत्यक्ष फार मोठा फटका बसला. आणि ती कारवाई करण्यामागचा हेतू होता, त्यांनी सांगितलं होतं की बांगलादेशी घुसखोर आहेत, एकही बांगलादेशी घुसखोर सापडला आहे. इंद्रायणी नदीचं प्रदूषण होण्यामागचं कारण त्या परिसरातली सगळी बकाल वस्ती वस्ती गेली, 8 महिने झाले, आतापर्यंत इंद्रायणी शुद्ध झाली नाही. तिसरा मुद्दा, इंद्रायणी प्रदूषण, इंद्रायणी, पवना, मुळा हे नद्यांचं प्रदूषण कशामुळे होतं? तर या शहरामधले STP sewerage treatment plant हे जे आहेत त्याच्यामध्ये पाणी ट्रीटमेंट होतच नाही. महापालिका 30-40 कोटी रुपये दरवर्षी ठेकेदाराला त्या बदल्यात देते, ती पाणी ट्रीट होत नाही, ते थेट नदीत सोडलं जातं रातोरात. आणि त्याच्यामुळं तीनही नद्यांचं महागटार झालेलं आहे. या शहरातल्या NGO, या शहरातले नागरिक त्याच्यामुळं जाम त्रासलेले आहेत. या शहरातलं प्रदूषण वाढलं त्याचं कारण STP ट्रीटमेंटमध्ये पाणी ट्रीट होत नाही. त्याला जबाबदार कोण? भाजपची मंडळी, प्रशासकीय राजवट आणि भाजपच्या काळात. यापूर्वी नदी प्रदूषणाचा मुद्दा चर्चेला आला होता का कधी? नाही आला. त्याच्यामुळे त्याच्यावरती अजित पवार काय बोलतात तो एक महत्वाचा विषय. महापालिकेची दिवाळखोरी हा फार गहन मुद्दा आहे. वर्तमानपत्रात पानपान भर आले त्याच्या संदर्भामध्ये. 5-6 हजार कोटीच्या ठेवी महापालिकेच्या होत्या, त्या सगळ्या ठेवी खलास झालेल्या आहेत. आज जवळपास 15,000 कोटीला महापालिका कर्जबाजारी होते. कर्जबाजारी पाईपलाईनमधले सगळे मोठे मोठे प्रकल्प जे घेतलेले आहेत त्याच्यासाठी पैसे खर्च करायला महापालिकेकडे दमडा नाहीये. 15,000 कोटींची कर्ज प्रस्ताव आहेत, म्हणजे महापालिका यांनी कर्जबाजारी केली यांच्या राजवटीमध्ये. त्याच्यावरती अजित पवार काय बोलतात ते फार महत्वाचं आहे. म्हणजे महापालिकेला या शहराला दिवाळखोर करायचं काम कोणी केलं? आता लोक साहजिक अजित पवारांनी तुलना करायला पाहिजे खरं तर या गोष्टीमध्ये की त्यांचा काळ आणि भाजपचा काळ याच्यामध्ये त्या काळात झालेले प्रकल्प, आताचे झालेले प्रकल्प, त्या काळात झालेला भ्रष्टाचार, आताचा भ्रष्टाचार, याच्यावरती खरं तर सडेतोड बोलायला राष्ट्रवादीच्या लोकांना मटेरियल आहे इथे. या शहराच्या बाबतीमध्ये आतापर्यंत राजकारणामध्ये झालं नाही इतकं मोठं घाऊक पक्षांतर राष्ट्रवादी काँग्रेसमधून भाजपमध्ये झालं. म्हणजे आताच्या याच्यामध्ये मुळात भाजप 2017ला सत्तेत आली, त्याचं कारणच त्यावेळेसच्या अजित पवारांचे 30-40 शागीर्द, चांगले नगरसेवक, भरभक्कम नगरसेवक ते भाजपने घेतले आणि सत्ता हातात घेतली होती. बाहेरची सगळी मंडळी घेऊन सत्ता घेतली. आता ते भागलं नाही म्हणून काय पुन्हा यावेळेस 22 नगरसेवक, माजी नगरसेवक अजित पवारांचे आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे ते राष्ट्रवादी तिकडून शिवसेनेतून भाजपमध्ये गेले. म्हणजे स्वतः ओरिजिनल भाजपचे किती आहेत तो विषय वेगळा. आता त्याच्यावरती अजित पवार काय बोलणार की कोणाकोणाला काय काय पदं दिली होती, काय कमी केली होती पक्षांतर करायला, ते तो एक विषय अत्यंत महत्वाचा. भाजपने 2017ला जो जाहीरनामा प्रसिद्ध केला होता त्याच्यात एक सगळ्यात महत्वाची घोषणा होती, भयमुक्त भ्रष्टाचार मुक्त शहर. प्रत्यक्षामध्ये आजच्या सकाळमध्ये बातमी वाचा, यापूर्वी पुढारी, लोकसत्ता यांनी सुद्धा त्याच्यावरती प्रकाश टाकला, प्रभातने पण प्रकाश टाकलेला आहे की या शहरामध्ये 32 गुंडांच्या टोळ्या ह्या राजकारण्यांशी निगडीत आहेत. म्हणजे राजकीय मंडळींच्या आशीर्वादावर चालणाऱ्या टोळ्या आहेत. त्याच्या बाबतीमध्ये जर पाहिलं तर भाजपची भयमुक्त Pimpri Chinchwad शहराची घोषणा झालं काय, हा प्रश्न महत्वाचा आहे. भ्रष्टाचार मुक्त शहर, भ्रष्टाचार मुक्त नाही, भ्रष्टाचार युक्त शहर झालेलं आहे. त्याच्यामुळे त्याच्याविषयी ते बोलतात की नाही अजित पवार. जर अजित पवारांनी ह्या विषयावरती रोखठोक भूमिका घेतली तर प्रचाराला आजच्या सभेमधून दिशा मिळू शकते. जर त्यांनी बोटचेपी भूमिका घेतली तर भाजपला मैदान साफ आहे. हे अगदी सरळ सरळ समीकरण आहे. म्हणजे त्याच्या बाबतीमध्ये आता नेमकी ते काय भूमिका घेतात ते आजच्या सभेमध्ये पाहायचं आपल्याला. नंतर भोसरी मतदारसंघ तो स्पेसिफिक अजित पवारांच्या टार्गेटवरती आहे की त्या मतदारसंघामध्ये आमदार महेश लांडगे, त्यांचा संपर्क, त्यांनी जी केलेली कामं, त्याच्यामुळे मतदार त्यांच्या बाजूला झुकलेला आहे आता. परंतु अंडर करंट जो आहे तो भाजपच्या विरोधातला आहे. भाजपच्या केंद्रातल्या राज्यातल्या काही निर्णय किंवा इथल्या भ्रष्टाचाराची प्रकरणं, जो साधा या शहरातले फुटपाथ, आपण स्ट्रीट फुटपाथ हा सगळ्यात चर्चेचा विषय, होणारी वाहतूक कोंडी चर्चेचा विषय. या विषयावरती आता उपमुख्यमंत्री अजित पवार काय बोलणार, त्यांचा जाहीरनामा नेमका काय असणार आहे ते आपल्याला संध्याकाळच्या या सभेमधून पाहायचं आहे. जनहो, या सभेतून नेमकं काय निष्पन्न होणार त्याच्यावरती पुढच्या निवडणुकीची सगळी दिशा निश्चित असणार आहे असं मला वाटतं. भाजपची प्रचार सभा केव्हा होईल ते माहीत नाही, ते पाहू. त्यांचा प्रचार सभा झाल्या त्यावेळेस सुद्धा आपण बोलू. जे जे मुद्दे कोणते उपस्थित होतात याच्यामध्ये, त्याच्यावरती जनतेचं मत फार महत्वाचं आहे. जनता काय बोलते ते फार महत्वाचं आहे. नेते काय बोलतात ते त्यांच्या स्टेजवरती बोलतात, खाली जमिनीवरती जी जनता आहे, सामान्य जनता आहे, ती या संदर्भामध्ये काय बोलते ते फार महत्वाचं आहे. मला वाटतं तुम्ही या विषयावरती व्यक्त व्हायला पाहिजे. धन्यवाद.